Sant Tukaram Maharaj Gatha, अभंग क्रमांक एकशे चोवीस. मूळ अभंग. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेदकाशी नाळ एक वेलांटीचा आळ, उजवे वामांग तुका म्हणे एकची अंग. येथे Sant Tukaram Maharaj यांनी अनेक अभंगातून समाजातील भेदाभेद, जातीयता, धार्मिक वाद आणि पंथभेद यांचा तीव्र निषेध केला आहे. अभंग एकशे चोवीसमध्ये ते ठाम सांगतात, हर म्हणजे शिव आणि हरी म्हणजे विष्णू हे वेगळे नाहीतच. हे समजून न घेणारेच पंथ, जाती आणि देवांमध्ये वाद करतात. आजही हा संदेश अत्यंत लागू आहे, कारण अजूनही समाजात धर्मांच्या नावाने अनेक भिंती उभ्या आहेत. या अभंगातून Sant Tukaram Maharaj एकत्वाचा मूलमंत्र आपल्याला देतात. ओळी क्रमांक एक, हरिहरा भेद नाही करू नये वाद. हर म्हणजे भगवान शंकर, तर हरी म्हणजे भगवान विष्णू. म्हणून Tukaram Maharaj म्हणतात की हे दोघे वेगळे नाहीत, एकच यांचं तत्व आहे. जर त्यांच्यात भेद करतात, वाद निर्माण करतात, तर ते अज्ञानाचं लक्षण आहे समजा. भक्ती ही एकच असते, देव कोणताही असो, भाव शुद्ध असेल तर तोच ईश्वर प्राप्तीचा आपला मार्ग बनतो किंवा आपला मार्ग असतो. आज आपण अनेकदा पाहतो, कुणी विष्णूचा भक्त, कुणी शिवाचा भक्त, आणि यावरूनही संघर्ष, मतभेद, वाद हे चालूच असतात. पण Tukaram Maharaj सांगतात की वाद नको, कारण हर आणि हरी हे वेगळे नाहीतच. ओळी क्रमांक दोन, एक एकाचे हृदयी कोळी साखरेच्या ठाई. जसं साखरेत एकसंघ गोळावा असतो, तसंच ईश्वर हे एकाच तत्वात आहे. देव वेगळे नाहीत, त्यांचं अस्तित्व सर्वत्र आहे. प्रत्येक भक्ताच्या हृदयात तोच परमात्मा आहे, फक्त नाव रूप वेगळी आहे. येथे Tukaram Maharaj सांगतात की देवांचं खरं स्वरूप अनुभवा, त्यांच्या भांडणात पडू नका. ओळी क्रमांक तीन, भेदकाशी नाळ एक वेलांटीची आळ. वेलांटी म्हणजे एकच मूळ असलेली झाडांची दोन फांद्या. Tukaram Maharaj येथे सांगतात, शंकर विष्णू यांच्यात जे भेद करतात ते फक्त फांद्यांकडे बघत आहेत, मुळाकडे नाही. जे मूळ जाणतात त्यांना हे सर्व एकच तत्व वाटतं.
भक्तीमध्ये भेद असून असूच शकत नाही. भाव एक असेल तर देव एकच आहे. ओळी क्रमांक चार, उजवे वामांग तुका म्हणे एकची अंग. शेवटी Tukaram Maharaj म्हणतात की उजव्या आणि डाव्या अंगासारखेच हर हरी आहेत, वेगळे नसून एकाच शरीराचे भाग आहेत. जसा शंकर शिवशक्तीचे रूप आहे, तसे विष्णू ही विश्वपालकांचे रूप आहे. देव हे भेदाचे नाही तर एकात्मतेचे प्रतीक आहे. भावनिक आणि मनाला भेटणारे विचार. ओळी संदर्भामध्ये भेद. हरिहरा भेद नाही करू नये वाद. देवांमध्ये भेद करणं म्हणजे भक्तीचं विटंबन. एक एकाचे हृदय, प्रत्येक हृदयात ईश्वर एकच आहे. वेलांटीच आळमूळ एकच आहे, रूप त्यांची वेगवेगळी आहे. एकची अंग Shiv Vishnu हे एकाच ब्रह्मतत्वाचे भाग आहे. आजच्या काळाचे महत्त्व बघा, त्याच्यात कोणताही धर्म असो, भक्तीचं तत्व हे एकच आहे. मंदिर, मूर्ती, पद्धती वेगळ्या असली पण भक्तीची दिशा एकच असावी. धार्मिक वाद, जातीय संघर्ष, पंथभेद हे भक्तीच्या मूळ तत्वांशी विरोधी आहे. जिथे मीच बरोबर असं म्हणणं सुरू होतं तिथे देव हरवतो. म्हणून Tukaram Maharaj सांगतात की देव शोधायचा असेल तर तुमचा भेद मिटवा, एकात्मतेची भक्ती करा. उपसंहार. Tukaram Maharaj यांचा हा अभंग आजच्या काळात खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण अजूनही विभाजनाच्या पायावर उभं राहून भक्ती करतो. हर आणि हरी वेगळे नाहीत, दोघं एकच तत्व आहे. भाव शुद्ध असेल तर देव कोणत्याही रूपात भेटतो. विवाद, भांडण, मतभेद यांच्यामध्ये भक्ती नाही. भक्ती ही समर्पणात असते. तर रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की दाबा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचेल.